बघा, एका सरळ रोडवर चोर व पोलीस यांच्यातील अंतर 100 मीटर असेल आणि चोराचा वेग 8 किलोमीटर प्रति तास व पोलिसाचा वेग 10 किलोमीटर प्रति तास असेल तर पोलीस चोराला किती वेळात पकडेल असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना या पोलिसाचा सापेक्ष वेग किती याचा शोध घेणं क्रमप्राप्त. आता हे सापेक्ष वेग म्हणजे काय लेकरांनो? सापेक्ष वेग म्हणजे ओव्हरटेकिंग स्पीड. एखादं वाहन समोर आहे आणि त्या वाहनाला मागचं वाहन काय करत आहे? ओव्हरटेक, ते आपला ओलांडण्यासाठी आपला स्पीड वाढवत आहे. म्हणजे या सापेक्ष वेगाला ओव्हरटेकिंग स्पीड म्हणतात. ओव्हरटेकिंग स्पीड लक्षात घ्या, किंवा तुमच्या भाषेमध्ये व्हॅलॉसिटी. लक्ष द्या, हा सापेक्ष वेग किती सर? पोलिसाचा वेग इथं मांडा, वजा चोराचा वेग इथं मांडा. मग आता ही वजाबाकी करा. 2 किलोमीटर प्रति तास हा सापेक्ष वेग आम्हाला सापडतो. प्रश्नामध्ये पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल हा जो प्रश्न विचारला, याचा अर्थ प्रश्नामध्ये आम्हाला वेळ विचारली आणि वेळ काढण्यासाठीचं सूत्र तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. अंतर भागीला वेग म्हणजे असते वेळ. चोर आणि पोलिसांदरम्यान असलेलं अंतर सुद्धा इथं दर्शवलं 100 मीटर आणि सापेक्ष वेग आहे 2 किलोमीटर प्रति तास. इथं एकक मीटर, इथं किलोमीटर प्रति तास. हे एकक सारखे करा. 100 मीटरचे किलोमीटर किती बाबा? त्यासाठी एका किलोमीटरमध्ये असलेले 1000 मीटर.
भागीला घेतले म्हणजे या 100 मीटरचं किलोमीटरमध्ये रूपांतरण. हे 2 शून्य, हे 2 शून्य घालवा, अंशामध्ये 1, छेदामध्ये 10, हा भाग गेला 0.1 असा, म्हणजे हे 0.1 किलोमीटर म्हणजेच 100 मीटर. 100 मीटर म्हणजे 0.1 किलोमीटर. 0.1 भागीला हा सापेक्ष वेग, अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं, छेदस्थानी एक शून्य घ्या. छेदस्थानी एकच शून्य का घ्यायचा, तर इथं दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एकच शून्य किंवा एकावर एक शून्य असलेली संख्या गुणीला घेतली छेदामध्ये म्हणजे अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. हा भाग लेकरांनो 0.05 असा जातो. हे उत्तर तासामध्ये प्राप्त झालं. आणि हे 0.05 तास म्हणजे मिनिटं किती बाबा, तर 0.05 तास मिनिटं किती, म्हणून एका तासातले 60 मिनिटं गुणीला घ्या. हा गुणाकार जेव्हा तुम्ही कराल तेव्हा 3 मिनिटे हे उत्तर तुम्हाला प्राप्त होईल. पोलीस त्या चोराला किती वेळात पकडेल हा जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर 30 मिनिटे, आपलं सॉरी 3 मिनिटे. तुमच्या पर्यायामध्ये एखाद्या वेळेस उत्तर जर सेकंदात असेल तर 3 मिनिटाचे सेकंद 180 सेकंद, पण पर्याय जर मिनिटामध्ये असतील तर त्याचं उत्तर 3 मिनिटे. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.